विविध कारणांनी पीडित बनलेल्या महिलांना वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून कायदेशीरदृष्ट्या सक्षम बनवण्यात येईल. तसंच नोकरी करणाऱ्या महिलांसाठी चारशे क्षमतेचं वसतिगृह उभारण्यात येईल, अशी ग्वाही केंद्रीय महिला बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी दिली. Kolhapur आतील वन स्टॉप क्रायसिस सेंटरच्या भेटीवेळी त्या बोलत होत्या. केंद्रीय महिला बाल विकास मंत्री श्रीमती अन्नपूर्णा देवी यांनी आज विचारेमाळ परिसरातील वन स्टॉप क्रायसिस सेंटरला खासदार dhananjay mahadik यांच्या समवेत भेट दिली आणि तिथल्या कामकाजाचा आढावा घेतला. पीडित महिलांना तातडीची मदत आणि आधार मिळावा यासाठी प्रत्येक जिल्ह्यात वन स्टॉप क्रायसिस सखी सेंटर सुरू करण्यात आलंय. हे केंद्र महिलांसाठी उपयुक्त ठरतंय. तसंच एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री क्रमांकावर पीडित महिलांनी तक्रार नोंदवल्यास किंवा मदत मागवल्यास त्यांना केवळ वीस मिनिटात सहकार्य केलं जातं. या महत्त्वपूर्ण सेंटर्सची माहिती जनतेला होण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेनं पुढाकार घ्यावा, असं आवाहन श्रीमती अन्नपूर्णा देवी यांनी केलंय.
Kolhapur वन स्टॉप सेंटर का विजिट किया तो वन स्टॉप सेंटर में मुख्य रूप से जो महिलाएं किसी भी तरह से जो परेशान है या उनको किसी तरह की मदद चाहिए तो पाँच दिन के लिए टेम्पररी उनको रहकर यहाँ पर, चाहे अगर उन्हें कानूनी सहायता चाहिए, कानूनी सहायता दी जाती है, मेडिकल फैसिलिटी चाहिए तो वो भी दी जाती है, पुलिस के लिए चाहिए अगर पुलिस से कोई उनका है तो वो भी दी जाती है। अपने वन स्टॉप सेंटर के माध्यम से कि टेम्परेरी व्यवस्था पाँच दिन तक रह के महिलाओं को जो भी आवश्यकता है उसके लिए ये सुविधाएं दी जाती है.
नोकरी करणाऱ्या महिलांसाठी Kolhapur जिल्ह्यात चारशे क्षमतेचं वसतिगृह उभारण्यात येईल, असंही अन्नपूर्णा देवी यांनी सांगितलं. जिल्ह्यात सध्या चार वसतिगृह असून पाचव्या वसतिगृहाचा प्रस्ताव पाठवण्यात आलाय. या नियोजित वसतिगृहात पन्नास नोकरदार महिलांची राहण्याची सोय होईल. तामिळनाडूच्या धर्तीवर हे वसतिगृह बांधण्यात येईल, असं अन्नपूर्णा देवी यांनी सांगितलं. यावेळी खासदार mahadik यांनी वन स्टॉप क्रायसिस सेंटरकडून पीडित महिलांचं होत असलेलं प्रबोधन आणि संरक्षणाबद्दल प्रशंसा केली. तसंच अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, गटप्रवर्तक महिला यांच्या मानधन वाढीबद्दलही चर्चा केली. यावेळी खासदार धैर्यशील माने, खासदार श्रीमंत शाहू महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महिला बाल विकास अधिकारी सुहास वायंगडे, शिल्पा पाटील, नीलम धनवडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.